Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल दीप शिवलकरमध्ये. तर आज आम्ही निघालो आहोत अक्कलकोट. अचानक बेत केलेला आहे. तर माझ्यासोबत आहे रिवा, जीत आणि माझी वाईफ ऐश्वर्या. तर आम्ही श्रीवर्धनवरून निघतो आहे. कसा प्रवास होणार आहे तो तुम्हाला दिसणारच आहे व्हिडिओमध्ये. तर कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओमध्ये आणि आपण पाहूया आज अक्कलकोट दर्शन घेणार आहोत. श्रीवर्धन बस स्थानक, ही आपली लालपरी. फ्रेंड्स, आता मी आहे माणगावच्या मुख्य ST स्टँडवर, जो रायगडचा मेन बस स्टॉप आहे. आणि हा ST स्टँडवरनं आपण कुठल्याही जिल्ह्यात जाऊ शकता. आहोत पुणे अक्कलकोट हायवेवर. आम्ही थांबलो आहे उदय रेस्टॉरंटमध्ये नाश्त्याला.
ऐश्वर्या जाऊन जा. अक्कलकोट ST stand. Friends, आपण फायनली अक्कलकोट येथे आलेलो आहोत. सोबत कोण आहे? रिवा. <laughs> आलो ना आपण स्वामी समर्थाकडे, जिथं आपल्याला यायचा होता तिथं आपण आलो ना. हां हां, श्री स्वामी समर्थांचा प्रवेशद्वार. मागे कोण आहे? जीत, ऐश्वर्या, ती रिवा आहे ना. पार्किंग एरिया आहे. फ्रेंड्स, इकडे अंगोली विंगोलीची सुविधा चांगली आहे. जर तुम्हाला रायगडमधनं इकडे यायचे असेल तर रोहावरनं 4:30ला दुपारी गाडी सुटते अक्कलकोट, पण रिझर्वेशन असते, कन्फर्म करून या. आणि महाडवरून सकाळी 7:15ला सुटते, ती सातारा मार्गे येते आणि रोहा गाडी येते स्वारगेट मार्गे येते. मस्त नाही? हां, आपल्यासमोर वृक्ष वाटिका दिसत आहे. तुमचं स्वामी समर्थांचा मठ आहे. ती प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते ते रुद्राक्षांनी बनवलेली प्रतिमा आहे. तर फ्रेंड इथे मावल्याची मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल, सोबत तोफ आहे, असा देखावा दाखवलेला इकडे. आणि इथे भव्य असा देखावा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहेत आपले घोड्यांवर आणि दोन माऊले दाखवलेले आहेत. तर इथे आपल्याला शमी विघ्नेश गणेश मंदिर दिसतोय आणि भव्य अशी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पाहायला मिळेल. सुंदर छोटीशी अशी गणपतीची मूर्ती विराजमान आपल्याला पाहायला. तर इथून आपल्याला प्रदक्षिणा मारासाठी आहे, तर एक प्रदक्षिणा मारून घेऊया आपण. इथे एक आपल्याला दृश्य पाहायला मिळेल.
तिकडे आपण शूटिंग होते.
तर अशी प्रदक्षिणा मारासाठी आपल्याला राऊंड ठेवलेला आहे एक. तर स्वामींची पालखी आपल्याला पाहायला मिळते.
तर स्वामी समर्थांचा दर्शन मस्तपैकी झालं आहे आणि पटकन गाडी पण भेटली. दर्शन घेऊन बाहेर पडताच गाडी संपली होती रोहा, तर ती गाडी भेटली आणि लगेच आम्ही परतीच्या मार्गावर होतो. घरी जायला निघालो लगेच ती गाडी पकडून. तर अशा रीतीने मस्त सुंदर असा दर्शन स्वामी समर्थांचे झालेले आहेत आणि प्रवासही खूप छान झालेला आहे.